हे चर्मवाद्य तुमच्याकडे दिलं याला कारण आहे. तिथं एका दैवी शक्तीचा वास आहे, तिला तिचं सहाय्य मला घ्यायचं आहे. पण राजा, तिला प्रसन्न करून घेण्यासाठी मला काही वस्तूंची गरज लागेल.
फक्त आज्ञा करा.
आज्ञा करू? मला एक वस्त्र लागेल. वस्त्र
वस्त्र कुठलं हवं? जाड भरड रेशमी तल्लम कुठल्या प्रतीचं?
नको राजा, ही तुझी वस्त्र नको दाखव. तिच्या बापाला हिची पाठवणूक करीत असताना तुला आंधळ म्हणून काय रे दिलेलं?
घोंगडी
कोण आहे?
अजूनही आहे.
तीन तीन दिवसाच्या जाळ्या तीन कड्या मारला, मांड भरला, पण यजमान आहे, वाजंत्री तयार आहे, पण गवई नाहीये. पण त्या पलीकडे जाऊन मला इथं एका शक्तीच्या साह्याची गरज होती म्हणून त्याला पाठविलं. राहिला कुठे? पिंट्या.
आलो आलो. उपस्थिती. नारद मुनींच्या हाती आग दिला, ते आग लावतील, पेटवतील.
आग दिला तर
त्याला आग त्याला आग लावायला याची गरज नाही.
नाही नाही
त्याचं तोंड उघडलं की आग लावत होतो.
मग बरं केला देवा गोड बोलून मला इकडं बोलावला हे ऐकण्यासाठी की का
होय होय, असू दे, आता तुला सवय करून द्यावी लागेल.
आहे झालेली नाही.
पण नारद तास भरला, मांड उभारला, गवई बघतोय.
चला प्रारंभ करा. अरे वा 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 वा.
चला
भवानी आईचा, दुर्गा मातेचा. आई भवानी दुर्गा देवी कार्यारंभिका. आई भवानी दुर्गा कार्यारंभिका. संकट समयी तुझ्या लेकरा मार्ग तू गदा. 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 संकट समयी तुझ्या लेकरा मार्ग तू गदा.
संकट समयी रौद्र रूप ते शक्तिशाली, कीर्ती तुझी महानाई. भक्तांना तू देसी आपुल्या संकटात वरदान. असुरमर्दिनी तूच मोहिनी, असुरमर्दिनी तूच मोहिनी, लाविलासी तू प्रभा. उदो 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 गे अंबे नवसा पूजा पाव. उदो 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 गे अंबे नवसा पूजा पाव. उदो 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 गे अंबे नवसा पूजा पाव. खापर हाती चंडमुंडची माळ गळा घाली आई. खापर हाती चंडमुंडची माळ गळा घाली आई. आदिमाया तूच अंबिका, तूच महाकाली आई. चैतन्यमय रूप देखता, चैतन्यमय रूप देखता, भेटे ना तो उदो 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 गे अंबे नवसा पूजा पा. आई भवानी दुर्गा देवी कार्यारंभीला. आई भवानी दुर्गा देवी कार्यारंभी. उदा उदा संकट समयी तुझ्या लेकरा मार्ग तू गदा. उदे गंबे उदे, उदे गंबे उदे, उदा उदा. आई भवानी दुर्गा देवी कार्यारंभीला. संकट समयी तुझ्या लेकरा मार्ग तू गदा. संकट समयी तुझ्या लेकरा मार्ग तू गदा. आई मार्ग तू गदा, आई मार्ग तू गदा. उदा उदा.
आई, बराच वेळ लाविलास, पण पहा तुला बोलविण्यासाठी साथ उभारला, मांड भरला. त्या राजानं हे चर्मवाद्य वाजविलं, पण आजपासून त्या चर्मवाद्याची ओळख होणं गरजेचं आहे. ते वाजवीत असताना.